एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिरपूर तालुक्यातील तहाडी येथे आज अभिवादनाचा कार्यक्रम मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. समाज बांधव आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाला भक्तिमय रंगत लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कृषीभूषण सुदाम करंके यांनी भूषविले. त्यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर जीवा महाले यांच्या पूजनाची जबाबदारी फौजी चेतन डांबरे यांनी पार पाडली. उपस्थितांनी संतांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, एकलव्य, बिरसा मुंडा, क्रांतीवीर शमशेर सिंग आणि अहिल्याबाई होळकर यांच्यासह अनेक महान व्यक्तिमत्वांना अभिवादन करण्यात आले. कृषीभूषण सुदाम करंके आणि रावसाहेब चव्हाण यांनी संत सेना महाराजांच्या भक्तिमय जीवन प्रवासाचा आढावा घेतला. समाजात त्यांनी दिलेला समता, सेवा व प्रामाणिकतेचा संदेश आजही मार्गदर्शक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. गौतम आहिरे यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले, तर शेवटी धनराज खोडे यांनी सर्व मान्यवर व ग्रामस्थांचे आभार मानले. तहाडी येथे झालेला हा कार्यक्रम संतांच्या विचारांचा प्रसार करण्याचा आणि समाजाला प्रेरणा देण्याचा संदेश देऊन संपन्न झाला. आपली दुनियादारीसाठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.